City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरापासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर असलेले डोंगर खंडाळा येथील सामूहिक 14 एकर जमीन खरेदी प्रकरणाने आता गंभीर वळण घेतले असून महसूल, नोंदणी विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर तीव्र संशय निर्माण झाला आहे. सामायिक सातबाऱ्यातील जमिनीची खरेदी करताना नियम डावलून व्यवहार झाल्याचे स्पष्ट आरोप समोर येत आहेत. बहुचर्चित मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाडे यांनी सातबाऱ्यावर खोटी नोंद केल्याचा आरोप असून त्या नोंदीवर लेखी हरकत असतानाही खरेदी प्रक्रिया पुढे रेटण्यात आली. सामूहिक शेती सातबाऱ्यात नोंद असलेले तक्रारकर्ते राहुल मीनानाथ तारे व त्यांच्या कुटुंबियांनी नियमानुसार आवश्यक असलेली कागदपत्रे सादर न करता अर्धवट व कथित बनावट कागदपत्रांच्या आधारे व्यवहार पूर्ण केल्याचा गंभीर आरोप केला आहे. याबाबत जिल्हा उपनिबंधक कार्यालयात वारंवार पत्रव्यवहार करूनही त्यांच्या हरकतींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आले. ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरही आजतागायत ठोस कारवाई नाही. स्पष्ट पुरावे, लेखी तक्रारी असूनही प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी गप्प का, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. या प्रकरणाला आणखी खळबळजनक वळण मिळाले आहे. दिलेल्या तक्रारीत सिद्धार्थ भंडारे, उपजिल्हाधिकारी पुणे विभाग तथा सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांचे OSD यांचा उल्लेख असल्याने प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. दोषींवर कारवाईऐवजी संरक्षण दिले जात आहे का? कायदा काही निवडकांसाठीच वागतो का? 14 एकर जमीन प्रकरणात नेमकी कोणाची पाठराखण सुरू आहे? राजकीय वजनामुळे नियम पायदळी तुडवले जात आहेत का? तारे परिवाराने उच्चस्तरीय चौकशी, संबंधित अधिकाऱ्यांच्या चल अचल संपत्तीची तपासणी करून न्याय देण्याची ठाम मागणी केली आहे. तारे परिवाराला न्याय मिळेपर्यंत दिलेल्या बरेचसे पुराव्यांच्या आधारे हा विषय बातमीपत्रातून सातत्याने लावून धरला जाणार आहे. काही दोषी अधिकारी आढळण्यावर कडक कारवाई होत नाही तोपर्यंत हे सत्र थांबणार नाही, हा इशारा प्रशासनाने गांभीर्याने घ्यावा.
माझी बुलढाणा तालुक्यामध्ये डोंगर खंडाळा या ठिकाणी गट नंबर 175 नंबरची शेती आहे. आमच्या शेतीवरती न्यायालयीन वाद चालू आहे. तर ते वाद चालू असताना देखील सिद्धार्थ भंडारे हा संजय शिरसाट यांचा OSD यांनी जबरदस्ती ती निनावी ती खरेदी करून त्याच्यावरती हडपण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. ती नुसत्या आणि त्यांनी सरकारी पदाचा अधिकाराचा पूर्णपणे दुरुपयोग केला आहे. ती शेतीच्या बाबतीत वाद चालू आहे असं आम्ही DDR आपल्या सॉरी रजिस्ट्रार ऑफिसला कळवलं आहे.
अजून बरेच काही पुढील भागात. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.